हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत. फरसबीची भाजी तुम्ही बऱ्याच वेळा केली असेल, पण एकदा या पद्धतीने नक्कीच करून बघा. थोडी वेगळी पद्धत आहे, पण खूप जास्त सोपी आणि अगदी झटपट टिफिनसाठी तयार होणार अशी आज मी तुम्हाला ही भाजी दाखवणार आहे. त्यासाठी फरसबी आधी छान अशी चिरून घेतलेली आहे सुरीने. त्यानंतरनं तिला स्वच्छ धुवूनसुद्धा घेतली आहे. चिरण्यापूर्वी धुवायची आहे, त्यानंतरनं चिरायची आहे. ज्या साईजमध्ये तुम्हाला हवी त्या साईजमध्ये तुम्ही चिरू शकता. मी बारीक चिरली आहे. कढईमध्ये तेल टाकायचं, त्यानंतरनं मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की ठेचलेला लसूण घालायचा आहे आपल्याला. लसूण थोडा भरपूर घाला, म्हणजे मग त्याची चव खूप छान येते. त्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे मी इथे तेलामध्येच आणि हे छान असं परतवून घ्यायचं आहे. कढीपत्त्यामुळे आणि लसणामुळे भाजीला चव छान येते. आता जी चिरून घेतलेली फरसबी होती ती घालून घेऊया. बरीचशी लोकं ह्याला फ्रेंच बीसुद्धा म्हणतात किंवा फरसबी किंवा घेवड्याच्या शेंगासुद्धा बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं. तुमच्या इथे काय म्हणतात ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. आता तेलावरती एक मिनिटभर ही फरसबी अशी छान परतवून घ्यायची आधी आपल्याला. एक मिनटं झालेलं आहे, फरसबी छान परतूनसुद्धा झालेली आहे. आता त्यामध्ये हळद, कांदा लसूण मसाला, तिखट तुमच्या चवीनुसार घाला. तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त घातलं तरी चालेल. मी इथे दोन चमच्यांच्या आसपास कांदा लसूण मसाला घातला आहे. त्यानंतरनं गोडा मसाला घातला आहे मी अर्धा चमचा. खूप बेसिक मसाले वापरलेले आहेत. अजूनही यात काहीतरी ॲड करायचं आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आता हे मसाले छान एकजीव करून घेऊया आणि त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर पुन्हा भाजी व्यवस्थित एकसारखी अशी हलवून घ्यायची आहे आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे आपल्याला ज्यावेळेस आपण भाजी परततोय. आता ही छान अशी हलवून झालेली आहे. आता यावर झाकण ठेवूया, गॅस बारीक करूया एकदम आणि झाकण ठेवायचं आहे यावरती. झाकणावर थोडं पाणी ओतूया, म्हणजे जर गरज लागली भाजीमध्ये टाकायला लागलं पाणी तर टाकता येतं त्यासाठी, आणि वाफेवरती भाजी छान होते सुद्धा. त्यासाठी मी इथे झाकणावरती थोडं पाणी ठेवलेलं आहे. आता एक दीड मिनटं झालं आहे, त्यानंतरनं झाकण काढून बघायचं आहे भाजी तळाला लागली आहे का किंवा काय, आणि ती व्यवस्थित हलवून घेतली आहे मी. आता यामध्ये आपल्याला नंतर दाण्याचा कूटसुद्धा ॲड करायचा आहे, त्यामुळे मग थोडं पाणी घातलेलं आहे मी, म्हणजे मग भाजीला एक ओलावा राहतो. आता पुन्हा झाकण ठेवूया आणि भाजी आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी दणदणीत वाफ बसलेली आहे. भाजी पुन्हा एक अशी एकसारखी हलवून घेऊया आणि चेक करूया तर भाजी आपली सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेली आहे.
आता यावरती आपण पुन्हा थोडंसं पाणी जे राहिलं होतं ते घालून घेऊया, कारण की दाण्याचा कूट घातला की मग भाजी खूप जास्त कोरडी होते आणि मग खाताना ती म्हणावी अशी लागत नाही, त्यामुळे थोडं पाणी घालायचं. त्यानंतरनं दाण्याचा कूट घातला आहे मी इथे दोन चमचे असेल दाण्याचा कूट हा अंदाजे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त घाला किंवा कमी आवडत असेल तर कमी दाण्याचा कूट घातला तरीसुद्धा चालेल. आता ही पुन्हा अशी व्यवस्थित हलवून घेऊया आपण. दाण्याचा कूट संपूर्ण भाजीला लागला पाहिजे अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. आमच्या घरामध्ये थोडा जास्त आवडतो कूट म्हणून मी जास्त घातला आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही कमीसुद्धा घालू शकता. पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी रसरशीत अशी ही भाजी झालेली आहे, अजिबात कोरडी वगैरे झाली नाही आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत खाल्लीत तरी चालेल, चपातीसोबतसुद्धा छान लागते, भातासोबतसुद्धा साईड डिश म्हणून तुम्ही खाऊ शकता. आणि व्यवस्थित भाजी शिजलीसुद्धा आहे आपली. आता वरतून कोथिंबीर घालूया भरपूर अशी. को कोथिंबीर घालते वेळी गॅस बंद करायचा आणि त्यानंतरच कोथिंबीर घालायची आहे. आता ही पुन्हा अशी एकजीव करून घेते मी. मस्त आपली भाजी झालेली आहे. टिफिनसाठी नक्कीच ट्राय करून पहा एकदा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. जर व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर नक्कीच एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.